लक्ष्मीपूजनाला मूर्ती बसवताना ही चूक अजिबात करू नका, नाहीतर देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते. आपल्या घरात लक्ष्मी मातेच्या आगमनाची तयारी तुम्ही करत असाल, पण अनेकदा आपण कळत न कळत काही अशा चुका करतो ज्यामुळे लक्ष्मी मातेची कृपा पूर्णपणे मिळत नाही. म्हणूनच दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी लक्ष्मी मातेची मूर्ती कशी असावी, लक्ष्मी आणि गणपती एकत्र कोणत्या बाजूला असावे, मूर्तीची दिशा आणि स्थान, शिवाय पूजेच्या जागेची तयारी, महत्त्वाचे नैवेद्य आणि कोणते वास्तुनियम दिवाळीत लक्ष्मीपूजन करताना पाळावेत याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे जेव्हा तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो घरी आणता तेव्हा त्यांच्यासोबत गणपती बाप्पा असलेच पाहिजे. गणपती हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर करतात, तर लक्ष्मी माता धन आणि समृद्धी देते. त्यामुळे गणपतीशिवाय लक्ष्मीजीची पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या उजव्या बाजूला असावी. यामुळे घरात सुख आणि समृद्धी दोन्ही टिकून राहते. आता आपण पाहूया की लक्ष्मी मातेची मूर्ती कशी असावी. तर वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी मातेची बसलेली मूर्ती घरात आणणं हे अत्यंत शुभ मानले जातं. बसलेली लक्ष्मी घरात स्थिर, धन आणि समृद्धीचं प्रतीक आहे. शक्यतो उभ्या लक्ष्मीची मूर्ती आणणं टाळावं. उभे लक्ष्मी घरातून धन निघून जाण्याचे किंवा धन अस्थिर असण्याचे प्रतीक मानले जाते. तरीही जर तुमच्याकडे उभ्या लक्ष्मीची परंपरा असेल तर ती मूर्तीसुद्धा प्रसन्न मुद्रेत आणि कमळावर उभी असलेली असावी. अनेकदा लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत हत्तीही दिसतात. हत्ती सोंडेत पाणी घेऊन लक्ष्मी मातेवर वर्षाव करत असल्यास ते अत्यंत शुभ मानलं जातं. हे धनवृद्धी आणि ऐश्वर्याचं प्रतीक आहे. लक्ष्मी मातेचं वाहन घुबड असलं तरी वास्तुशास्त्रानुसार घुबड हे चंचलतेचं प्रतीक आहे. त्यामुळे जर मूर्तीमध्ये घुबड असेल तर ते मागच्या बाजूला किंवा लहान आकारात असावं. मुख्यत्वे लक्ष्मी मातेच्या प्रसन्न मुद्रेवर आणि बसलेल्या स्थितीवर जास्त लक्ष केंद्रित करावं. आता लक्ष्मी मातेची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूची निवडू शकता. सोनं, चांदी, पितळ, तांब किंवा मातीची मूर्ती ही देखील शुभ मानली जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूर्ती अखंड आणि सुस्थितीत असावी. तुटलेली किंवा खंडित मूर्ती कधीही घरात आणू नये किंवा पूजेसाठी ती अजिबात वापरू नये. एवढंच नाही तर लक्ष्मी मातेची मूर्ती घरात स्थापित करताना तिची दिशाही अत्यंत महत्त्वाची आहे. लक्ष्मी गणपतीची मूर्ती नेहमी घराच्या ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशेला, उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला स्थापित करावी. लक्ष्मी मातेचा चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेकडे असावा. मात्र दक्षिण दिशेला कधीही लक्ष्मीची मूर्ती ठेवू नये. तसेच बेडरूममध्ये किंवा स्नानगृह म्हणजे बाथरूमजवळ मूर्ती ठेवणं टाळावं.
जिथे देवी लक्ष्मी मातेची स्थापना केली जाते ते स्थान अगदी स्वच्छ, पवित्र आणि शांत असावं. आता लक्ष्मीपूजनासाठी जागा तुम्ही तयार करत असाल तर काही गोष्टी लक्षात ठेवा. पूजेची जागा पूर्णपणे स्वच्छ असावी. लक्ष्मी मातेला स्वच्छता खूप प्रिय आहे. मूर्ती स्थापित करण्यापूर्वी एका लाकडी पाटावर किंवा आसनावर लाल रंगाचं वस्त्र अंथरावं. लाल रंग शुभ आणि लक्ष्मी मातेला प्रिय मानला जातो. पूजेची जागा नेहमी प्रकाशित असावी, अंधार नसावा. दिवे, पणत्या हे सर्व लावून सकारात्मक ऊर्जा निर्माण करावी. घरात अगरबत्ती, धूप लावून सुगंधित वातावरण ठेवावं. लक्ष्मी मातेला सुगंध आकर्षित करतो, त्यामुळे या सर्व गोष्टींची खबरदारी घ्यावी. आता लक्ष्मी पूजनामध्ये काही विशेष गोष्टी अर्पण केल्या जातात, म्हणून लक्ष्मी मातेला दिवाळीच्या दिवशी कमळाचं फूल आवर्जून अर्पण करावं, कारण मातेला कमळाचं फूल अत्यंत प्रिय आहे. पूजेत कमळाचं फूल नक्की अर्पण करा. शिवाय अक्षता म्हणजे अख्खे तांदूळ हे लक्ष्मी मातेला अर्पण करा. हंगामी फळं असेल, विशेषतः केळी आणि लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. पूजेनंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना दक्षिणा देणं शुभ मानले जातं. तर अशा प्रकारे आपण लक्ष्मीपूजनाची काळजी घ्यावी. यंदा दिवाळीचा उत्सव सतरा ऑक्टोबर रोजी वसुबारसेने सुरू होणार आहे. अठरा ऑक्टोबर रोजी धनत्रयोदशी आहे. एकवीस ऑक्टोबर रोजी मुख्य लक्ष्मीपूजन आहे. या दिवशी लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन केल्यानं घरात सुख समृद्धी नांदते असं मानलं जातं. शिवाय या संबंधित आणखी काही सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. आता लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणखी काही महत्त्वाचे नियम आहेत, त्याचंही पालन करावं. घरात कधीही खंडित किंवा तुटलेली मूर्ती ठेवू नये. लक्ष्मी मातेची मूर्ती भिंतीला चिकटवून ठेवू नये. मूर्ती आणि भिंतीमध्ये थोडं अंतर असावं. एकच मूर्ती वारंवार पूजेसाठी वापरताना ती स्वच्छ आणि शाबूत असल्याची खात्री करून घ्यावी. पूजेच्या वेळी आपलं मन शांत आणि प्रसन्न ठेवावं. भक्तिभावानं केलेली पूजा अधिक फलदायी असते. शिवाय पूजेनंतर प्रसाद वाटप करा आणि घरातील सर्वांनी एकत्र येऊन लक्ष्मी मातेचे आशीर्वाद घ्या. तर मंडळी, हे होते लक्ष्मी मातेची मूर्ती घरात आणताना आणि त्याची स्थापना करताना पाळायचे काही महत्त्वाचे वास्तुनियम. खात्री आहे की या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. या दिवाळीला तुम्ही हे नियम पाळून लक्ष्मी मातेचे आशीर्वाद प्राप्त करू शकता आणि तुमचे घर सुखसमृद्धीने भरू शकता. म्हणूनच लक्ष्मीपूजनाला मूर्ती बसवताना काही चुका आवर्जून करू नका, ज्यामुळे लक्ष्मी नाराज होईल. शुभ दीपावली. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.